मित्रांनो, मध्य प्रदेशातून बैतूल परतवाडा मार्गाने येत असलेल्या एकोणसत्तर लाखांचा गुटखा व पान मसाल्यासह एक कोटी सतरा लाखांचा मुद्देमाल परतवाडा पोलिसांनी शुक्रवारी जप्त केला. प्रतिबंधित गुटखा घेऊन बारा चारचाकी कंटेनर परतवाडाकडे येत असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल वाणी यांना मिळाली होती. मित्रांनो, पोलिसांनी परतवाडा बैतूल रोडवर स्थित कब्रिस्तान परिसरात नाकाबंदी केली. बहिरमकडून येणाऱ्या कंटेनरला थांबवून चौकशी केली असता चालकाने उडवाउडवीची उत्तरे दिली. दरम्यान केबिनमध्ये बसलेला व्यक्ती हा पळून गेला. मित्रांनो, पोलिसांनी ट्रक चालक आझाद खान हारून खान याला ताब्यात घेऊन त्याच्यासह जयकम खान, कंटेनरचा मालक कुणाल शर्मा, कृष्णा ट्रान्सपोर्टचा मालक शेख इसरार यांच्यासह पाच आरोपींविरुद्ध परतवाडा ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे. मित्रांनो, तपासणी दरम्यान या कंटेनरमध्ये महाराष्ट्र प्रतिबंधित गुटखा, पान मसाला पोलिसांना आढळून आला. ही खेप अकोला येथे पोहोचणार होती अशी माहिती समोर आली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.